Kala Darpan News.
Chhatrapati Sambhaji महाराजांचे शौर्य, त्याग आणि प्रखर राष्ट्र व धर्मनिष्ठा लोकांपर्यंत पोहोचूया. छावा चित्रपटाला करमुक्त करण्याची हिंदू जनजागृती समितीची सरकारकडे मागणी. धर्मवीर आणि हिंदवी स्वराज्याचे महान रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा हिंदी चित्रपट महाराष्ट्रात तातडीनं करमुक्त करावा, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीची महाराष्ट्र सरकारकडे आहे. याविषयीचं निवेदन महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री आणि महसूल मंत्री यांना देण्यात आले. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग आणि प्रखर राष्ट्रधर्मनिष्ठेची गाथा आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करतो. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे, तर संपूर्ण देशाचे गौरवशाली व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या अतुलनीय बलिदानामुळे स्वराज्य आणि अधिक सक्षम झालं आणि त्यांच्या शौर्यानं प्रखर स्वदेश प्रेम आणि धर्मनिष्ठेचा मोठा आदर्श समाजासमोर ठेवलाय. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या अद्वितीय पराक्रमाच्या कथेला जिवंत करतो. महाराष्ट्र सरकारनं पूर्वी ऐतिहासिक चित्रपटांना प्रोत्साहन दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांवर चालणाऱ्या महाराष्ट्रातील महायुती शासनानं छावा चित्रपटाला प्रोत्साहन दिलंय. शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांवर चालणाऱ्या महाराष्ट्रातील महायुती शासनानं छावा चित्रपटाला करमुक्त करण्याची आवश्यकता आहे. चित्रपटाचे दर कमी झाल्यास महाराष्ट्रातील समस्त युवक, विद्यार्थी आणि सामान्य जनता चित्रपट पाहू शकेल. छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा लोकांपर्यंत पोहोचेल. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन होईल. भविष्यातही असे अनेक ऐतिहासिक चित्रपट तयार करण्यासाठी दिग्दर्शक आणि निर्माते प्रेरित होतील, असंही समितीनं आपल्या पत्रात म्हटलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन, छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आपल्या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन हे जनतेपुढे मांडणारा छावा सिनेमा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आज छत्रपती शिवरायांच्या आदर्शांनी चालणारं सरकार आपल्या राज्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जीवन, त्यांनी केलेला त्याग, बलिदान हे सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत पोचवायचं असेल, आपल्या बालकांपर्यंत पोचवायचं असेल, युवांपर्यंत पोचवायचं असेल, तर हा सिनेमा टॅक्स फ्री करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला ही विनंती करतो आहोत की हा सिनेमा लवकरात लवकर टॅक्स फ्री करावा, जेणेकरून प्रत्येकाला हा सिनेमा पाहता येईल आणि त्यातून स्वराज्य रक्षणाच्या मागची त्यांची भूमिका, त्यांनी केलेलं बलिदान हे आपल्या पिढीच्या पुढे पोहोचेल आणि आदर्श समाज निर्मितीमध्ये सहाय्य होईल.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.